नमस्कार बे पोट्यो, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, लाईव्ह या कच कच रेल्वेची भरती आली आहे आठ हजार आठशे जागाची. पुन्हा बोंबलू नका का भरती येत नाही. मग मी झोपा काढल्या घरी, भोपाल्या केल्या, गावात लंगलंग फिरलो. बे डुकरे हो, पहिले सांगून राहिलो, रेल्वेची मोठी याड आली आहे. पुन्हा तुमच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार प्लस जागांची याड आहे पोलीस भरतीसाठी. तलाठी येणार आहे सतराशेची याड, ठीक आहे. त्याच्यानंतर सतरा ते अठरा हजार एस टी महामंडळाची याड येणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर टी ई टीची एक्झाम आली आहे. या सर्व एक्झामची आतापासून तयारी करा, भोपाल्या कमी करा, ठीक आहे. धर्मदाय आयुक्ताची आता परीक्षा चालू झाली आहे. ह्या सर्व परीक्षा आपल्याला पास करायच्या आहे. कोणती परीक्षा सोडायची नाही. अभ्यास करत असताना सर्व परीक्षा द्यायच्या. फॉर्म भरायचा, फॉर्म कोवा भरायचा, कुठं भरायचा, कोणता भरायचा, तर मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकत राहतो. आठ हजार आठशे जागाची याड आहे. सर याचा अभ्यासक्रम का आहे का नाही आहे <clears throat> ते सगळे आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. ज्याले ज्याले ऑनलाईन क्लास लावायचे आहे, घरी बसून ह्या सिलेबस करायचा आहे, तर त्यांनी Phoenix Academy Wardha, Phoenix Academy Wardha हे <clears throat> app download करा. फिनिक्स अकॅडमी प्ले स्टोअरवर जा, Phoenix Academy Wardha app download करा, नाव टाका, मोबाईल नंबर टाका, ओ टी पी येते. ॲप चालू झालं का खालतं स्टोअरवर जा. स्टोअरवर गेले का तिथून, ठीक आहे, तुम्ही पॅकेज घ्या आर आर बीचं. आर आर बीचं पॅकेज सेपरेट घेऊ शकता. या आर आर बीमध्ये आता कोणत्या जागा आहे, कधीपासून फॉर्म सुरू झाले, ठीक आहे, कोणाला फॉर्म भरता येते. याच्यात दोन कॅटेगरी आहे, अंडर ग्रॅज्युएट, ठीक आहे, म्हणजे ग्रॅज्युएशनच्या अगोदरचे पोट्टे म्हणजे बारावी पासवाले डोंबडे, आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएट झालेल्या लोकांसाठी दोन वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आल्या आहे. ए चोट्टो इकडं पहा, पुन्हा भोपाल्या करू नका, मायबापाचं स्वप्न खरं करा. जवाई होते म्हणलं रेल्वेत लागलेले का तर वर्षभरात एक वेळा पास भेटते रेल्वेची, बंद्या भारतभर फॅमिली घेऊन फिरायची, फुकट नाही होत. एक नंबर पोस्ट आहे, ठीक आहे, समजलं का. इथं पोट्टे, ठीक आहे, जी डीची परीक्षा द्यायला तयार आहे. ट्रंकमॅन, ते पोलं उचलणे, गिट्टी टाकणे, संडास साफ करणे, बाहेरून येते टापटीप, आणि मी जी डी आहे म्हणते रेल्वेत, करते संडास साफ, ठीक आहे. पण असं नाही आहे, सगळ्याले आपापली पोस्ट आहे, सगळे आपापल्या दर्जानं राहते. गव्हर्नमेंटमध्ये लागणं म्हणजे जवाई होणं आहे. आता इथं, ठीक आहे, ए लक्ष द्या बे, आता इथं ग्रॅज्युएशन पोस्ट, जे पोट्टे ग्रॅज्युएशन पास झाले आहे, ठीक आहे, त्याच्यासाठी ह्या पोस्ट आहे. आता इथं पहा, chief commercial cum ticket supervisor, chief commercial cum ticket सुपरवायझरचे एकशे एकसष्ट पोस्ट आहे. पदवीधर म्हणजे जे ग्रॅज्युएट पोट्टे आहे त्याच्यासाठी आहे. स्टेशन मास्टर, स्टेशन मास्टरची एक नंबर पोस्ट आहे, सहाशे पंधरा पोस्ट आहे आणि याला ग्रॅज्युएशनच पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर गुड्स ट्रेनर मॅनेजर तीन हजार चारशे सोळा, ठीक आहे, तीन हजार चारशे सोळा पोस्ट आहे. गुड्स ट्रेन मॅनेजर, आता गुड्स ट्रेन मॅनेजर म्हणजे ज्या मालवाहू गाड्या राहते त्याच्यावरची पोस्ट आहे हे, समजलं का.
त्या गाड्या मॅनेज करायच्या किंवा त्या गाडीवर मागं जो राहते का नाही, ठीक आहे, लोको पायलट एक वेगळ्या गाडी चालवणारा, त्याच्या मागं झेंडी दाखवणारा. गुड्स ट्रेन मॅनेजर तीन हजार चारशे सोळा पदवीधर. Junior accountant assistant cum typist नऊशे एकवीस जागा, याच्यासाठी ग्रॅज्युएट पाहिजे सोबत, ठीक आहे, हिंदी आणि इंग्रजीमध्ये टायपिंगमध्ये प्रावीण्यता पाहिजे, त्याले ह्या देता येईन. ठीक आहे, Junior account assistant and cum typist, ठीक आहे, याचं तुम्हाला सर्टिफिकेट फर्टिफिकेट लागेल ना, ते टेस्ट घेईन. सिनियर क्लर्कच्या जागा आहे, सिनियर क्लर्क प्लस टायपिस्ट, म्हणजे तो क्लर्क म्हणून लागेल ना, टायपिस्ट म्हणून बी काम करेल. सहाशे अडतीस जागा आहे, याले पदवीधर पाहिजे आणि हिंदी इंग्रजीचं टायपिंगचं नॉलेज पाहिजे. असं पाच हजार आठशे दहा जागा ह्या झाल्या ग्रॅज्युएशन्सवाल्या पोट्यासाठी. पाच हजार आठशे दहा जागाची याड आहे. त्याच्यानंतर लक्ष द्या, ठीक आहे, ए त्याच्यानंतर commercial cum ticket clerk under graduate, जे पोट्टे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं नाही, म्हणजे हे ठीक आहे डोंबडे बारावी पास आहे, त्याच्यासाठी या जागा आहे. ए डोंबडे इकडे लक्ष द्या, भूताचा बाजार, मग बोंबलू नका. कमर्शियल कम तिकीट क्लर्क, ठीक आहे, लिपिकच्या जागा आहे, जे तिथं बसते ना तिकीट काउंटरवर ते वय हे कमर्शियल कम तिकीट क्लर्क, ठीक आहे. तर तिकीट वा जे तिकीट देते तिथं ते दोन हजार चारशे चोवीस जागा आहे. पन्नास टक्के गुणासह बारावी पास पाहिजे. अबे झापऱ्या तू झाला आहे पन्नास टक्के सहित, फॉर्म भर, ठीक आहे. अकाउंटंट क्लर्क कम टायपिस्ट, ठीक आहे. आता इथं पन्नास टक्के गुणासह बारावी पास पाहिजे आणि टायपिंगचं संगणकार हिंदी इंग्लिशची टायपिंग, ठीक आहे, चांगली पाहिजे, त्याचं सर्टिफिकेट बिर्टिफिकेट लागन. Junior clum junior clerk cum typist एकशे त्रेसष्ट जागा आहे, पन्नास टक्के गुणासह बारावी पाहिजे आणि संगणकावर इंग्रजी हिंदी टायपिंग पाहिजे. ट्रे पा ट्रेन्स क्लर्क लिपिक सत्याहत्तर जागा आहे, याले पन्नास टक्के बारावीमध्ये पाहिजे. अशा टोटल ह्या तीन हजार अठ्ठावन्न. ग्रॅज्युएशनवाल्याच्या पाच हजार काही जागा आहे, ह्या तीन हजार काही, अशा आठ हजार आठशे अडुसष्ट जागाची याड आली आहे रेल्वेची, मोठी याड आहे. फॉर्म ए भाऊ लक्ष द्या आता, वयाची अट, ठीक आहे, ए भाऊ वयाची अट, फॉर्म भरणं सुरू झालेले आहे. बे पोट्टे हो, फॉर्म भरणं सुरू झालेले आहे म्हणलं, इथं लक्ष द्या. आता फॉर्म भरणं सुरू झालेले आहे इथं एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी, ठीक आहे. दो वय मोजणार आहे पोट्याचं, वय लागन ग्रॅज्युएशनसाठी, ठीक आहे. ए भाऊ ग्रॅज्युएट पोट्यासाठी अठरा ते तेहतीस आणि इथे लागन अठरा ते तीस, ठीक आहे. मग आता इथं लक्ष द्या, मग आता इथं लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, पाच वर्ष एस सी एस टीच्या पोट्याला सूट आहे वयामध्ये. मग एस सी एस टीचं असन तर पद क्रमांक एक ते पाच, ठीक आहे, म्हणजे हे जे एक ते पाच आहे, ग्रॅज्युएशनवाल्या पोट्याले तेहतीस वयाची मर्यादा आहे, अंडर ग्रॅज्युएटवाल्याले तीस. म्हणजे ग्रॅज्युएशन झालं आहे तर एस सी एस टीच्या पोरायले अडतीसव्या वर्षापर्यंत, जनरलचे तेहतीस आणि ओ बी सीले तीन वर्ष रिलॅक्शन, म्हणजे ओ बी सीचे पोट्टे छत्तीस वर्ष, एस सी एस टीचे पोट्टे अडतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकते ग्रॅज्युएट झालेले. अंडर ग्रॅज्युएटच्या पोस्टसाठी फॉर्म भरायचा आहे तर एस सी एस टीचे पोरं ठीक आहे हे पस्तीस वर्ष आणि हे ठीक आहे तीस आणि तीन तेहतीस वर्ष. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. लक्ष द्या, वयाची मर्यादा सांगितली. नोकरीचं ठिकाण कुठेही राहू शकते भारतात. ठीक आहे. त्याच्यानंतर फॉर्मची fee general category O B C आणि ई डब्ल्यू एससाठी पाचशे रुपये, एस सी एस टी ठीक आहे ट्रान्सजेंडर आणि ई बी सी ठीक आहे महिलासाठी अडीचशे रुपये, एस सी एस टी महिला ट्रान्सजेंडर यासाठी अडीचशे रुपये. मग ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख वीस नोव्हेंबरपासून फॉर्म भरणं सुरू झाले आहे. ए डोंबड्या लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, वीस नोव्हेंबरपासून फॉर्म भरणं सुरू झाले आहे म्हणलं. ठीक आहे, वीस नोव्हेंबरपासून फॉर्म भरणं सुरू झाले आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सत्तावीस नो ठीक आहे सत्तावीस हां शेवटची तारीख वीस नोव्हेंबर, शेवटची तारीख आहे वीस नोव्हेंबर. ठीक आहे, फॉर्म भरणं सुरू झालेले आहे, शेवटची अर्ज करण्याची तारीख आहे वीस नोव्हेंबर. ऑनलाईन अर्ज करण्याची <clears throat> शेवटची तारीख ग्रॅज्युएशनवाल्यासाठी अलग तारीख आहे, ग्रॅज्युएशनवाल्यासाठी वीस नोव्हेंबर आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी सत्तावीस नोव्हेंबर रात्री बारा वाजेपर्यंत. वीस नोव्हेंबर ग्रॅज्युएशनवाल्यासाठी आहे, अंडर ग्रॅज्युएशनसाठी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षेचं ठिकाण नंतर कळविण्यात येईल. आता इथं लक्ष द्या, आता या परीक्षेचा सिलेबस काय आहे, सिलेक्शन प्रोसेस काय, निवड प्रक्रिया. तर अंडर ग्रॅज्युएशन म्हणजे जे बारावीवाल्या पोट्यासाठी ज्या पोस्ट आहे त्याच्या एक एक्झाम होईल. ठीक आहे, एक्झाम होईल C B T computer based test. ठीक आहे, सर्व उमेदवारांसाठी परीक्षा राहीन, हे शंभर प्रश्न राहीन, दीड तास वेळ राहीन. शंभर प्रश्न हे चोट्यो, शंभर प्रश्न दीड तास वेळ, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे. एम पी एस सीपेक्षा बी निगेटिव्ह मार्किंग हार्ड आहे, minus one third negative marking आहे भाऊ. म्हणजे तुनं चार प्रश्न सोडवले, एक बरोबर आला, तुला एक भेटायला पाहिजे होता, हे तीन चुकले तर तुला ह्या एक बी भेटणार नाही, डायरेक्ट झिरो भेटन. चुकीच्या तीन प्रश्नामागं एक प्रश्न कापण्यात येईल. ठीक आहे, मग जनरल अवेअरनेस ए भाऊ आता इथं पहा, जनरल अवेअरनेस म्हणजे याच्यात काय आहे, तर याच्यात चालू घडामोडी राहीन, याच्यात विज्ञान जास्त राहते. जनरल अवेअरनेसमध्ये रेल्वेच्या परीक्षेत सगळ्यात जास्त विज्ञान करून घ्यायचं आणि चालू घडामोडी हे दोन टॉपिक सर्वात जास्त राहते. याच्यातले मेन टॉपिक आहे मॅथ आणि रिझनिंग, जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग. याच्यात ब्लड रिलेशन आहे, ठीक आहे, डायसवरचे गणित आहे, ठीक आहे, झेंडीमुंडीवरचे गणित आहे, त्याच्यानंतर सिक्वेन्स लावा, ठीक आहे, अंकमालिका, शब्दमालिका, अक्षरमालिका हे सगळे येईल. आता चाळीस प्रश्न चाळीस गुण जनरल अवेअरनेस, तीस तीस साठ, मॅथ रिझनिंगवर साठ आणि जनरल अवेअरनेसवर चाळीस. जनरल अवेअरनेसवर सर्वात जास्त फोकस करायचा सायन्स, आणि करंट हे टॉपिक चांगले करायचे. हे डुकरे हो माय ऐका, मी का म्हणून राहिलो, आपल्या Phoenix Academy Wardha ॲप्सवर हे सगळं दिलेलं आहे, त्याच्यावरून तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करा. प्ले स्टोअरवर जा, Phoenix Academy Wardha apps टाका, जे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे, तिथून तुम्ही व्हिडिओ, ठीक आहे, ॲप डाउनलोड करा आणि पॅकेज घ्या. आता ऑफर चालू आहे, ह्या ऑफर आता वाढवून दिला पुन्हा दहा दिवस. हे रेल्वेची आहे, त्याच्यानंतर मग तलाठी गिलाठीची ॲड येणार आहे, मग वे-, मग भेटणार नाही, मी पहिले सांगून राहिलो. ठीक आहे, आपलं मॅथ रिझनिंगचं पुस्तक आलं आहे, तुम्ही पुस्तकसुद्धा या ॲप्सवरून बोलावू शकता. मॅथ रिझनिंगचं पुस्तक आहे, त्याच्यानंतर आपलं पॉलिटीचं पुस्तक आहे, मराठी ग्रामरचं पुस्तक आहे. ए भाऊ आता इथं लक्ष द्या, ठीक आहे. ए भाऊ इथं लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, सी बी टीमध्ये पात्र ठरलेले उमेदवार पाहता, ठीक आहे, सी बी टी टू आता स्टेज काय आहे, computer based test test two stage two. C B T वनमध्ये पात्र ठरलेले उमेदवारच या परीक्षेसाठी पात्र ठरत असतात. प्रश्नाची पातळी थोडीशी अवघड असते, ठीक आहे. मग एकशे वीस प्रश्न राहील, नव्वद मिनिट, एकूण प्रश्न एकशे वीस, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग राहील. आता तुम्ही C B T one pass केले का तुमची पुन्हा एक टेस्ट होईल सी बी टी टू. पहिले जे पूर्व प-, पहिली परीक्षा चायनी परीक्षा राहील, दुसरी मग समजा असं म्हणा का हे मेन्स होय, ते प्रिलिम्स होय, हे मेन्स एकशे वीस मार्काची दीड असतं, एकशे वीस क्वेश्चन. आता इथं बा, इथं का फरक होता, ठीक आहे, इथं फरक होता शंभर प्रश्न नव्वद मिनिट, शंभर प्रश्न नव्वद मिनिट. मग आता शंभर प्रश्न नव्वद मिनिट, आता इथं ठीक आहे छत्तीसशे न अठराशे बहात्तरशे, ठीक आहे. ए भाऊ आता इथं विषय असा होता का आता हे छत्तीसशे, ठीक आहे, मग पाच हजार चारशे सेकंदात श-, प्रश्न शंभर सोडवायचे होते, एका प्रश्नाले चौपन्न सेकंद वेळ भेटत होता इथं, ठीक आहे. हे प्रिलिम्स जो C B T one pass होईल त्याले सी बी टी टूमध्ये जाता येईल. मग इथं ए भाऊ इथं सात हजार, ठीक आहे, सॉरी पाच हजार चारशेमध्येच, ठीक आहे, इथं प्रश्न सोडवायचे आहे एकशे वीस, ठीक आहे. मग आता हे एकशे वीस प्रश्न सोडवायचे आहे, झिरो झिरो कटला, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला खूप झालं तर बारा एक बार, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस उरले चार शून्य, बारा तीन छत्तीस, त्रेचाळीस सेकंद जवळपास एका प्रश्नाला इथं भेटते, ठीक आहे. मग आता ठीक आहे, कसं होतं रे, हां <clears throat> आता इथं लक्ष द्या, मी का सांगून राहिलो तर आता इथं हे दुसरी स्टेप आहे, हे पातळी थोडीशी क्वेश्चनची लेवल हाय राहील, हे आपण अंडर बारावीवाल्या पोट्यासाठी पाहून राहिलो. मग याची तिसरी स्टेज होईल. आता तिसरी स्टेज काय आहे, ठीक आहे, तिसरी स्टेज काय आहे हे लक्ष द्या.
हां, तर तिसरी स्टेज काय आहे लक्ष द्या. याच्यात टायपिंग स्किल टेस्ट आहे. केवळ काही पदासाठी, ज्या पदासाठी टायपिंग आहे त्याच्यातच होईल, नाही तर इथंच लि तुमचं लिस्ट लागेल. Clerk cum typist, accountant clerk इत्यादी पदासाठी आवश्यक आहे. इंग्लिश टायपिंगची एका मिनिटात, ठीक आहे, प्रति मिनिट तीसची स्पीड पाहिजे आणि हिंदी टायपिंगची पंचवीस शब्द प्रति मिनिट, इंग्लिशची तीस आणि हिंदीची पंचवीस. ठीक आहे. फक्त पात्रता स्वरूपाची चाचणी राहील, गुणामध्ये याची गणना होणार नाही. म्हणजे तुम्हाला फक्त हे टायपिंग स्किल पास करून दाखवा लागेल. ठीक आहे. हे तुमचे मेन याच्यात याच्यावर मार्क गिरकं राहणार नाही, हे समजून घ्या. पहिल्या आणि दुसऱ्या परीक्षेवरच तुमचा रिझल्ट लागेल, फक्त तुम्ही तिथं स्किल पास झाले पाहिजे. ठीक आहे. <clears throat> मग त्याच्यानंतर लक्ष द्या, त्याच्यानंतर निवड प्रक्रिया ज ठीक आहे, ग्रॅज्युएट पोस्टसाठी याच्यातही आता लक्ष द्या. ग्रॅज्युएशन म्हणजे जे ग्रॅज्युएशनसाठी पोस्ट होत्या आपण व्हिडिओत पाहिल्या पहिल्या पाच, ठीक आहे, त्या पोस्टसाठी <clears throat> एकच परीक्षा होईल, नव्वद मिनटं शंभर question, one third marking negative. Same syllabus आहे जो अंडर ग्रॅज्युएट पोट्ट्याले आहे. सेम क्वेश्चनची लेवल क्वेश्चनची लेवल सारखी राहील का नाही, याची थोडीशी टफ राहील. ग्रॅज्युएशनवाले पोट्टे आहे, पण इथं तेच करायचं. ठीक आहे. इथं मात्र का करायचं तर सायन्स चांगलं करून जायचं. सायन्स, आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, जीवशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, मानवी शरीरशास्त्र पुरं रटून जायचं. ठीक आहे. भूगोल, करंट, ठीक आहे, हे विषय रटून जायचे. त्याच्यानंतर थोडंफार पॉलिटी, थोडंफार एक दोन क्वेश्चन विचारते, त्याच्यानंतर एक दोन क्वेश्चन इकॉनॉमिक्स, पण सर्वात जास्त सायन्स, करंट याच्यावरच प्रश्न विचारल आणि जॉग्राफीवर विचारन थोडेफार याच्यात येते. मॅथ, ठीक आहे. त्याच्यानंतर रिझनिंग, हे चाळीस प्रश्न जनरल अवेअरनेसवर, हे लक्ष द्या मी काय म्हणलं, चाळीस प्रश्न जनरल अवेअरनेस, तीस मॅथ न तीस रिझनिंग, असे शंभर क्वेश्चन, याले शंभर मार्क. हे पास झाले तुम्हाला ग्रॅज्युएशनच्या पोट्यासाठी दुसरी परीक्षा राहील. जे पहिली परीक्षा पास होईल त्याला दुसरी परीक्षा देता येईल. एकशे वीस क्वेश्चन आहे, नव्वद मिनिट. ठीक आहे. इथंही एका क्वेश्चनले तुले त्रेचाळीसच सेकंद भेटन, पहिल्या परीक्षेत जास्त भेटते चौपन्न सेकंद. आता इथं ठीक आहे पन्नास प्रश्न इथं जनरल अवेअरनेसवर आहे, पन्नास प्रश्न आहे पन्नास. ठीक आहे. मग त्याच्यानंतर <clears throat> ए भाऊ तिथं काय होता सिलेबस सेकंड स्टेजले, तर तो सेकंड स्टेजले सेम पॅटर्न होता असाच, हां, फक्त लेवल त्याची कमी राहील. सेम सिलेबस आहे, जनरल अवेअरनेस पन्नास, ठीक आहे, मॅथमॅटिक्स पस्तीस आणि जनरल इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता पस्तीस, पस्तीस पस्तीस सत्तर न पन्नास एकशे वीस, एकशे वीस क्वेश्चन एकशे वीस मार्क. पण प्रश्न सोडवायला वेळ आहे नव्वद मिनिट, म्हणजे फक्त त्रेचाळीस सेकंद एका प्रश्नाला भेटणार आहे. बरोबर पाहिजा, बरोबर जमवजा. मग त्याच्यानंतर तुमची दुसरी स्टेप झाली का लगेच तुमचं स्किल टेस्ट घेईन. ज्या पोस्ट टायपिंगसाठी आहे आता senior clerk cum typist, senior type, ते ठीक आहे, सिनियर टाईम कीपर आणि ज्युनियर अकाउंटंट आणि असिस्टंट कम टायपिस्ट या पदासाठी टायपिंग आवश्यक आहे. इंग्लिशची स्पीड पाहिजे प्रति मिनिट तीनशे शब्द आणि हिंदीची प्रति मिनिट पंचवीस शब्द. ही पात्रता स्वरूपाची क्वालिफाईंग परीक्षा आहे. याचे मार्क गिर्क मेन परीक्षेसाठी ग्राह्य धरल्या जात नाही. पण प्रिलिम्समध्ये जे लोक म्हणजे सी बी टी वनमध्ये नापास झाले, ठीक आहे, ते क्वालिफायच नाही झाले, तर ते तिथून डायरेक्ट बाद, डायरेक्ट घराकडे जा, तू पुढच्या वर्षी अभ्यास कर, ठीक आहे, कारण तुनं भोपाल्या केल्या, तिच्या मागं फिरत होता ना तू, लेणं नाही देणं नाही, घे उरावर गोटे, ठीक आहे. सर्व टप्पे पार केलेल्या उमेदवाराची का, ठीक आहे, पडताळणी, सर्व टप्पे पार केलेल्या उमेदवाराची कागदपत्राची मग पडताळणी होईल, त्याच्यानंतर मेडिकल होईल, ठीक आहे. आता मेडिकल तपासणी A two, B one, C one वर्गानुसार केली जाते. आता ते रेल्वेमध्ये डोळे वगैरे व्यवस्थित पाहतात, ठीक आहे, डोळे, त्याच्यानंतर तुमचं सर्व मेडिकल फिट पाहिजे तुम्ही, तर या सगळ्या त्याच्या नीतिनियमानुसार मेडिकल टेस्ट होईल. सर हे परीक्षा कोण घेते, I B P S का टी सी एस घेते? तर R R B recruitment railway याचं नावच आहे, रेल्वेमध्ये रे एक्झाम घेण्यासाठी स्पेशल बोर्ड आहे, त्याला आर आर बी म्हणते, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. तर आर आर बीच्याच एन टी पी सीच्या जागा म्हणते ह्या, ठीक आहे. तर आर आर बी म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, हा बोर्डच रेल्वेच्या सर्व परीक्षा घेतो आणि सर्व रेल्वेचे अधिकारी फधिकारी याच्यातून निवडून येते. रेल्वेचे फक्त उच्चस्तरीय अधिकारी यू पी एस सीतून येते. मग आता क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पुस्तकं कोणते वाचायचे, तर मॅथ रिझनिंगसाठी आर एस अग्रवाल वाचा, ठीक आहे, फास्टट्रॅक, ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह अर्थमॅटिक्स राजेश वर्माचं पुस्तक वाचा, अरिहंत पब्लिकेशनचं आहे. लुसेंट वाचा मॅथमॅटिक्ससाठी, आणि लुसेंटचं जनरल सायन्सचं पुस्तकसुद्धा आहे, जनरल अवेअरनेसचं, ठीक आहे. तर जनरल अवेअरनेस, ठीक आहे, अवेअरनेसचं पुस्तकसुद्धा तुम्ही लुसेंटचं घेऊ शकता. मग आता याच्यात मुख्य विषय काय आहे, तर मॅथमध्ये मुख्य विषय लक्ष द्या, मॅथमॅटिक्समध्ये मुख्य विषय आहे नंबर सिस्टीम, अंकमालिका, अक्षरमालिका सगळे आलं. जॉमेट्री, ट्रिग्नॉमेट्री, ट्रिग्नॉमेट्री म्हणजे साईन कॉस थिटावाला चॅप्टर, जॉमेट्री म्हणजे त्रिकोण, ठीक आहे, क्षेत्रफळ, घनफळ, ठीक आहे, सगळं त्याच्यात येईन. त्याच्यानंतर डाटा इंटरप्रिटेशन, डाटा दिला राहीन आणि डाट्यावरचे प्रश्न, म्हणजे मग पाय चार्ट राहीन, पाय चार्टवरतून उत्तरं शोधा. Data interpretation U P S सीला बी होतं. डाटा रेडीमेड डाटा दिला राहील चार्ट, चार्ट फॉर्ममध्ये, ठीक आहे, एखाद्या सर्क्युलर फॉर्ममध्ये, आणि त्याच्यावरून तुम्हाला उत्तरं शोधा म्हणून. रेशो अँड प्रप प्रपोर्शन, ठीक आहे, आता लक्ष द्या, रेशो आणि proportion, simple and compound interest, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मराठीत म्हणते आले. त्याच्यानंतर <coughs> त्याच्यानंतर प्रॉफिट अँड लॉस, नफा आणि तोटा, ठीक आहे, वेळ, वेग व अंतर, वे काम व ठीक आहे, ए वे व काम, ठीक आहे, ए लक्ष द्या बे, वे वेग व काम, ठीक आहे, वे वेग व काम, वे वेग व अंतर, असे तीन चार चॅप्टर आहे जे महत्त्व महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, तर्कशक्ती आणि बुद्धिमत्ता याच्यासाठी पुस्तक वाचायचं A Modern Approach to Verbal and Non Verbal Reasoning, R S Agrawal, Textbook to the R R B N T P C Reasoning Guide आणि लुसेंट रिझनिंग असे पुस्तक आहे. जे लोक मराठीत करू शकता त्यांना मराठीत करू शकता. ही एक्झाम तेरा भाषामध्ये देता येते. तुम्ही तिथं भाषेचे ऑप्शन राहते, ते ऑप्शन सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, म्हणजे तिथं मराठीत द्यायचा आहे पेपर मराठीत येईल, उर्दूत कोणाला उर्दू आवडते साले उर्दूत द्या. ठीक आहे, तुम्हाला जर ठीक आहे जर्मन जमते, जर्मन नाही राहत चोट्या तिथं, भारतातल्याच भाषा राहते. तेरा भाषापैकी एका भाषेत तुम्हाला पेपर देता येईल. त्याच्यामुळे तुम्ही मराठीत जरी प्रॅक्टिस केली तर काही प्रॉब्लेम नाही. आपले व्हिडिओ मराठीत पाहिले, मराठीतले पुस्तक वाचले, मॅथ रिझनिंगमध्ये काही नाही का, प्रश्न थोडी बदलणार आहे चोट्या, प्रश्न तोच राहील. ठीक आहे, मराठीतलाच प्रश्न इंग्लिशमध्ये करता येते, संपला विषय. मग याच्यात नंबर सिस्टीम, वर्गमूळ, घनमूळ, ठीक आहे, त्याचे नंबर सिस्टीम जे असतात, ठीक आहे, दोनचं रिलेशन आठ आहे तर पाचचं रिलेशन काय येईल, ठीक आहे, मग तिथं ऑप्शन राहील एकशे पंचवीस, पंचवीस, ठीक आहे, एक हजार पंचवीस. तर सिरीज, ठीक आहे, अंकमालिका, अक्षरमालिका, कोडिंग, डिकोडिंग, पझल, पझल राहील. त्याच्यानंतर सिटिंग अरेंजमेंट, ब्लड रिलेशन, ठीक आहे, ब्लड रिलेशन, नातेसंबंध, डायरेक्शन सेन्स, ठीक आहे. मग सम्या उत्तरेले बैले सरळ पाच किलोमीटर गेला, मग तो डावीकडं पलटला, डावीकडून पलटून पाच किलोमीटर चालून तो मग त्याच्या उजव्या हातावर दहा किलोमीटर गेला, त्याच्यानंतर उजवीकडं पलटून पाच किलोमीटर पुन्हा आला, तर सम्या किती किलोमीटर त्याच्या मूळ अंतरावरून गेला आणि तो कोणत्या दिशेला आहे, असे प्रश्न येते. ठीक आहे, त्याच्यानंतर लक्ष द्या सायलो सायलोगिझम, त्याच्यानंतर स्टेटमेंट अँड कन्क्लुजन. आता विधान, ठीक आहे, तर्क देते, विधान आणि निष्कर्ष. विधान सर्व कुत्रे मांजरे आहे, एकही डुक्कर माया वर्गात नाही, बाकीचे डुक्कर वर्गाच्या बाहेर आहे, तर खालीलपैकी कोण वर्गाच्या बाहेर नाही आहे, असे प्रश्न येते. सर्व कुत्रे मांजरे आहे, सर्व मांजरे डुकरं आहे आणि सर्व डुकरं गाई आहे. ठीक आहे, मग खालील कोणते विधान योग्य आहे, एकही, ठीक आहे, काही डुक्कर डाय काही डुक्कर मांजरे आहे, काही मांजर डुकरे आहे, असे ऑप्शन राहते. ते बरोबर पाहायचं. ते सगळं आपल्या, ठीक आहे, Phoenix Academy Wardha या ॲप्समध्ये सर्व व्हिडिओ हे डिटेल दिलेले आहे. त्याच्यानंतर ॲनालॉजीस, ठीक आहे, हे सगळे सब्जेक्ट आपण शिकवलेले आहे, हे तुम्ही पाहू शकता आणि आपल्या ॲप्सवर जाऊन घेऊ शकता. फक्त आपल्या ॲप्समध्ये मराठीत भेटन. आता याची लाईव्ह बॅच आपण चालू करणार आहे काही दिवसात. मग ठीक आहे, जनरल अवेअरनेससाठी लुसेंटचं जनरल नॉलेजचं पुस्तक आहे, मनोरमा इयरबुक आहे. त्याच्यानंतर प्रतियोगिता दर्पण मंथली मॅगझिन वाचायचं, याच्यातून करंटचे पुस्तकं भेटते. ठीक आहे, करंटसाठी जे जे पुस्तकं आहे ते वाचून टाकायचे, करंटच्या नोट्स, करंट अफेअरच्या नोट्स. ठीक आहे, railway one liner P D F आहे, मंथली येते, ती वाचायची. ठीक आहे, अनेक पुस्तकं येतात ते वाचायचे, चालू घडामोडीचं पुस्तक वाचायचं. ठीक आहे, हा जो तुम्हाला मी सांगून राहिलो कम्प्युटर अवेअरनेस पदासाठी उपयुक्त. ऑब्जेक्टिव्ह कम्प्युटर अवेअरनेससाठी अरिहंत पब्लिकेशनचं पुस्तक आहे, लुसेंट कम्प्युटर आहे, ठीक आहे. ए लुसेंटचं कम्प्युटर, लुसेंट कम्प्युटर नावाचं पुस्तक आहे. एम एस ऑफिस, ठीक आहे, एम एस ऑफिस आता जे कम्प्युटर अवेअरनेसची टेस्ट राहील त्याच्यात एम एस ऑफिसचं तुम्हाला सगळे आलं पाहिजे, इंटरनेटच्या संबंधीच्या प्रश्न सोडवता आले पाहिजे, operating system, networking, input output devices आणि शॉर्टकट कीज ह्या सगळ्या आल्या पाहिजे. हे लक्षात ठेवायचं. तुम्हाला जेव्हा टायपिंगची प्रॅक्टिस राहील, शॉर्टकट की काय, इनपुट आउटपुट डिव्हाइस काय, नेटवर्किंग काय, कशाला म्हणते, कोणते कोणते नेटवर्कचे प्रकार आहे, ऑपरेटिंग सिस्टीम, इंटरनेट आणि एम एस ऑफिस हे सगळं आपल्याला आहे. तर ज्याले ज्याले हे लावायचं आहे, ठीक आहे, त्यांना त्यांना ऑनलाईन आपल्या, ठीक आहे, Phoenix Academy Wardha हे ॲप्स, ठीक आहे, Phoenix Academy, ठीक आहे, वर्धा या ॲप्सवर जा, प्ले स्टोअरवर जा आणि तिथून हे ॲप डाउनलोड करून, आणि ज्या लोक बारावी पास आहे, जे लोक ग्रॅज्युएट आहे ते हे लोक सर्व फॉर्म भरू शकते. ग्रॅज्युएशनसाठी अप्लाय करा, ग्रॅज्युएशन झालं असेल तर, बारावी झालं असेल फर्स्ट इयर सेकंड इयरला तरी तुम्ही हे अप्लाय करू शकता. आजच्या दिवशी इथंच थांबतो. ह्या व्हिडिओ सर्वांच्या फायद्याचा आहे, सर्वांना शेअर करा. आपले गोरगरिबाचे पोरं लागले पाहिजे, हाच आपल्या याच्या मागचा उद्देश आहे. आता ठीक आहे, ऑनलाईन क्लासवर ऑफर चालू आहे, ऑफरवर या. संध्याकाळी बॅचले सायन्स चालू आहे, ज्यांना सायन्स लावायचं आहे, सर्वात जास्त रेल्वेच्या परीक्षेत सायन्स येते. आणि मॅथ रिझनिंगची बॅचसुद्धा चालू आहे, ज्यांना ऑफलाईन क्लास लावायचे आहे वर्धेत ॲडमिशन करायला तुम्ही येऊ शकता. आपले क्लासेस आहे, त्या क्लासला भेट द्या आणि ऑफलाईनसुद्धा क्लास लावा. रेल्वेची बॅच चालू आहे, तुम्ही लगेच या रेल्वेच्या बॅचला ऑफलाईन या, ऑनलाईन यायचं असेल तर ऑनलाईन या. धन्यवाद. आजच्या दिवशी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.